नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. जगातल्या प्रत्येक माणसाला माहीत असणारा शब्द म्हणजे करोना. महामारीच्या नुसत्या आठवणीनं अंगावर काटा येतो. गेल्या काही दिवसात करोना पुन्हा एकदा बातम्यांमधून चर्चेत आलाय. करोना डोकं वर काढतोय. करोनाची नवी लाट, रुग्णांची संख्या वाढते, व्हॅक्सिनचा बूस्टर डोस घेण्याची वेळ आली आहे, अशा बातम्या प्रश्नचिन्ह देऊन प्रसिद्ध होत आहेत. खरंच करोना पुन्हा आलाय का? आलाच असेल तर तो नेमका आहे तरी काय? त्याची लाट होणार आहे काय? तो घातक होणार आहे काय? पुन्हा लॉकडाऊनची स्थिती येणार आहे काय? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत. यात सरकार त्यांचं काम निश्चितच करीत आहे. मग आपण काय करायचं? या सर्व प्रश्नांची सोपी उत्तरं तज्ज्ञ आणि अभ्यासकांच्या नजरेतून आपण आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विषय आवडल्यास लाईक करा. आजच्या पिढीतल्या कुणीही त्यांच्या आयुष्यात करोना इतकी दुसरी महामारी निश्चितच पाहिली नसेल. यापूर्वी आपल्या पूर्वजांनी प्लेगच्या साथीचं थैमान अनुभवलं असेल. त्या काळी जनसंपर्काची माध्यमं प्रबळ नव्हती. आता त्याच्या उलट स्थिती असल्यानं क्षणाक्षणाची कोणतीही गोष्ट आपल्याला सहज कळू शकते. त्याचे अनेक फायदेही असले तरी तोटेही आहेत. सध्या भारतात करोना आलाय का? नव्याने रुग्ण सापडत आहेत का? तर त्याचं उत्तर हो आहे. पण त्याची भीती निर्माण करायची की काळजी घ्यायची कशी याचं लोकांना मार्गदर्शन करायचं, यातच खरी गल्लत होते. करोना महामारीतल्या लॉकडाऊनमध्ये लोक घरात असताना बातम्यांसाठी आम्ही बाहेर होतो. मला आणि माझ्या सहकाऱ्यांना आलेल्या त्याच अनुभवातून मी हे सारं सांगतोय. सध्या रुग्ण सापडत असलेल्या coronacha nava प्रकार काय आहे, तो घातक आहे का, याची उत्तरे सुरुवातीला पाहूयात. करोनाशी कोणताही परिचय नसताना भारतात त्याची पहिली लाट एप्रिल दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत आली. दुसरी लाट मार्च ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत होती. तिसरी लाट जानेवारी ते मार्च दोन हजार बावीसमध्ये आली होती. त्यानंतर छोट्या मोठ्या लाटा येतच राहिल्या. करोना आणि त्याचा आपल्याला धोका आहे की नाही हे पाहण्यासाठी काही तांत्रिक गोष्टी सर्वांनी समजून घ्यायला हव्यात. पहिल्या किंवा दुसऱ्या लाटेत आलेला करोना आणि त्यानंतर आलेला करोना यात मोठा फरक आहे. तोच करोना पुन्हा आला नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे. डेल्टा, अल्फा, ओमायक्रॉन, डेल्टाक्रॉन असे करोनाचे काही प्रकार आहेत. त्यातला डेल्टा हा प्रकार घातक आहे.
दुसऱ्या महाभयंकर लाटेत हाच डेल्टा होता, त्यानंच धुमाकूळ घातला. याच लाटेत सर्वात जास्त हानी झाली. त्यानंतर अशी लाट भारतातच नव्हे तर जगात कुठेच आली नाही, कारण दुसऱ्या लाटेनंतर ओमायक्रॉन या प्रकारातील विषाणू आले. ते झपाट्याने पसरत असले तरी सौम्य आहेत, अगदी साध्या फ्लूप्रमाणे. सध्या दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमध्ये भारतात आलेल्या करोना विषाणूचं नाव जे एन वन, तो ओमायक्रॉनचाच उपप्रकार आहे, त्यामुळे तो चिंताजनक नाही, हे जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केले. बरं, हा जे एन वन जगात आठ दहा महिन्यापासून सापडतो आहे. रुग्ण आढळतात, पण कुठेही त्याने परिस्थिती गंभीर केलेली नाही. करोना महामारी गेली अस असं शास्त्रज्ञांनी पूर्वी जाहीर केलं होतं. मग हे काय आहे असा प्रश्नही सातत्याने केला जातो. महामारी जाईल पण करोना जाणार नाही, वेगवेगळ्या रूपात सौम्यपणे तो येतच राहील असंही तेव्हा सांगितलं गेलं होतं. त्यामुळं आपण एक गोष्ट मनात पक्की करायला पाहिजे, ती म्हणजे करोना आता येतच राहणार आहे, त्याला टाळता येणार नाही. करोनाचे वेगवेगळे प्रकार उपप्रकार येत असताना त्यातील बहुतांश प्रकारातील विषाणूंची सुरुवात चीनमधून झाली हे वास्तव आहे. त्यामुळे करोना हे जागतिक षडयंत्र आहे, काही कंपन्यांचा यात हात आहे असा आरोपही सातत्याने केला जातोय. हे खरं की खोटं माहीत नाही, याचा विचार करण्यापेक्षा आपण आपली आणि इतरांची काळजी घेणं अधिक महत्त्वाचं वाटतं. मुळात आता येणारी करोनाची वेगवेगळी अपत्य नक्कीच घातक नाहीत. पहिल्या दुसऱ्या लाटेत कोरोनावर उपचाराची दिशा शोधण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रही चाचपडत होतं, पण घातक करोनासाठी आता लक्षणांनुसार उपचाराची दिशा सापडली आहे. त्यामुळे करोनाचे असेच सौम्य अपत्य यापुढे येत राहतील, ताप सर्दी याप्रमाणेच ते असतील असं अभ्यासक सांगत आहेत. जगातील इतर देशातील स्थिती पाहता त्यात निश्चितच तथ्य आहे, पण करोना घातक असो की सौम्य, प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत बेफिक्रीपणा आणि अनावश्यक चिंताही अनेकांसाठी घातक ठरल्याचा अनुभव महामारीत बातमीदारी करताना मी घेतला आहे. काळजी घ्यायची म्हणजे अगदी सोप्या गोष्टी करायच्या आहेत. संस्कारातून येणारी आणि काहीही खर्च करावी न लागणारी गोष्ट म्हणजे स्वतःची स्वच्छता, तीच आपल्याला पाळायची आहे. हात नेहमी स्वच्छ धुवायचे आहेत. गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरायचा आहे. शिंक किंवा खोकला आल्यास नाक तोंडावर हात धरायचा आहे. सर्दी असेल तर गर्दीत जाणं टाळायचं आहे. जायचंच असेल तर मास्क वापरायचा. प्रदूषण सातत्याने वाढत आहे. थंडीच्या कालावधीत हवा आणखी प्रदूषित होते आहे. त्यामुळे करोना नसला तरी रस्त्यावर किंवा गर्दीत जाताना मास्क वापरलाच पाहिजे. हिवाळ्यातील धोकादायक हवेचा स्वतंत्र व्हिडिओ आपण याच चॅनलवर काही दिवसापूर्वी केला आहे, तोही पाहून घ्या.
सध्या आलेला करोना झपाट्याने पसरतो, पण सौम्य आहे... सर्दी, कणकण, ताप, घशात दुखणे अशी त्याची लक्षणं आहेत... काळजी सर्वांचीच घ्यायची असली तरी सत्तरीच्या पुढील ज्येष्ठ किंवा वेगवेगळ्या गंभीर विकाराने आजारी असलेल्या व्यक्तींची निश्चितच अधिक काळजी आवश्यक आहे... ऊन असेल तर आपण टोपी घालतो, पावसाळ्यात छत्री, तर हिवाळ्यात गरम कपडे वापरतो... हे सारं स्वतःच्या रक्षणासाठीच असतं ना, मग तसाच मास्कचा वापरही करायला हवा... एक लक्षात ठेवा, करोनाचे असे प्रकार, उपप्रकार यापुढेही सातत्याने येत राहणार आहेत... एकोणीसशे अठराच्या दरम्यान भारतात फ्ल्यूची साथ आली होती, त्यातही लोक दगावली... हा फ्ल्यू आता नेहमीचा झाला आहे... आजही तो जसा वेगवेगळ्या रूपात येत असतो तसंच करोनाचं झालं आहे... त्यामुळं आता कोणतीही भीती न बाळगता आपल्या सर्वांना करोनासोबत जगायला शिकायचं आहे... मित्रांनो, अशाच एका वेगळ्या विषयातील वेगळ्या बातमीची अभ्यासपूर्ण स्टोरी घेऊन आपण पुढील भागात भेटूयात... धन्यवाद.